एक मोठी बातमी समोर येते. शेतकऱ्यांसाठी नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. खरीप हंगामामध्ये 2024 आणि 25 मध्ये किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना आता धान उत्पादनासाठी प्रति हेक्टर 20,000 रुपये मिळणार आहेत. प्रोत्साहनपर बोनस देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती फडणवीसांनी यावेळेस दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे.
2024-25 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की खरीप पणन हंगाम 2024-25 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. मागच्या वेळेस जसा दिला हेक्टरीच दिला आपण, हेक्टरी हेक्टरी नानाभाऊ मागच्या तुम्ही आणि आम्हीच मिळून ठरवलं होतं की व्यापाऱ्यांना जातं म्हणून हेक्टरी करा, तेव्हापासून हेक्टरीच देतोय आपण. त्यामुळे हेक्टरी आपण या ठिकाणी बोनस देणार आहोत. भास्कररावांनी विषय मांडला होता प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात शहरी आणि ग्रामीण याच्यातला. निश्चितपणे या संदर्भात आपण अनुदान वाढीच्या संदर्भात केंद्र सरकारकडे विनंती केलेली आहे की हे अनुदान वाढलं पाहिजे, कारण आपण आपल्या राज्य योजनांचे अनुदान हे वाढवण्याचा विचार करतो आणि त्यामुळे मग जर हे मॅचिंग झालं नाही तर त्यातनं नवीन अडचणी तयार होतील आणि म्हणून त्यातल्या कॅटेगरीजही वाढल्या पाहिजे, शहरी, निमशहरी अशा प्रकारच्या, आणि ग्रामीणमध्येही अनुदान वाढलं पाहिजे. ही जी आपली मागणी आहे त्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडे आम्ही करतो आहोत. हा आहे ना, तो आपलं म्हणणं खरं आहे, कारण आता जवळपास सॅच्युरेशन झालं आहे, आता जे राहिले आहेत त्यांच्याकडे जागा नाही आहे आणि म्हणूनच परवाचा तुकडेबंदीचा कायदा असेल किंवा गायरान जमीन आता आपण गायरानचा आहे आणि आता झुडपी जंगलांनी तर मोठा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे, पण ती अगदी अंतिम टप्प्यात केस ही सुप्रीम कोर्टमध्ये आहे. कोर्ट कमिशनरनी जो रिपोर्ट दिलेला आहे तो आपल्या फेवरचा आहे, त्यामुळे तोही प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी सॉल्व्ह होईल. हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत. <clears throat> आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही, पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता. आता तसे फार हुशार आहेत ते, इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे. कदाचित शाळेत असताना नागरिकशास्त्राला दांडी मारत असतील ते, पण शासन जे चालतं हे मुख्यमंत्र्याच्या नावाने चालत नाही, शासन राज्यपालाच्या नावानं चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं. म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे. तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही. खरं म्हणजे हे जे